जत येथे काँग्रेसचे दिवंगत माजी आमदार श्री उमाजीराव सनमडीकर काका यांच्या शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त कमल ऑर्थोपेडिक सेंटर व मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जत या ठिकाणी अनेक मान्यवरांनी त्यांना अभिवादन केलं. यावेळी काकांचा सामाजिक शैक्षणिक कार्याचा वारसा असाच पुढे चालू ठेवण्यासाठी वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारे त्यांचे चिरंजीव डॉक्टर कैलास सनमडीकर आणि डॉक्टर वैशाली सनमडीकर यांनी काकांच्या शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त जत तालुक्यातील गरीब व गरजू लोकांना आपल्या वैद्यकीय सेवाचा लाभ देता येईल यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. याचं उद्घाटन दिवंगत माजी आमदार उमाजीराव सनमडीकर यांच्या पत्नी श्रीमती कमल सनमडीकर यांच्या हस्ते झालं. यावेळी जत तालुक्याचे आमदार श्री विक्रमदादा सावंत उपस्थित होते. त्यांनी काकांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. तसंच डॉक्टर कैलास सनमडीकर, डॉक्टर सौ वैशाली सनमडीकर, श्री विजय सनमडीकर, श्री नाना शिंदे, श्री बाबासाहेब कोडक, श्री तम्मनगौडा रवी पाटील, आयुक्त संजय कांबळे, श्री मिथाली खांडेकर, श्री यल्लाप्पा चिगदुळे, श्री दिनकर पतंगे, श्री शहाजी घाडगे, श्री दामाजी पवार, doctor K Nagendra Prasad, doctor Ravi Jankar, doctor Rishikesh Kore, doctor Shalivahan Pattanshetti, doctor Somashekar Modi, doctor Subodh Gurav, doctor Nikhil Bijjargi व सर्व आजी व माजी सैनिक तसेच तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी आणि श्री उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जत या दोन्ही संस्थेचे चेअरमन, संचालक, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सेवक, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधील सर्व स्टाफ, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तसंच जत परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी काकांना आदरांजली वाहिली. तसंच या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा जवळजवळ दोनशेहून अधिक रुग्णांनी लाभ घेतला. यामध्ये रुग्णांना मोफत एक्सरे आणि औषधोपचार करण्यात आले.